नमस्कार, आपल्या यूट्यूबमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर चालले आमची माझी एकट्याचीच पार्टी. मग देवीला कोंबडा कापलाय, सवासणी येते. तर ह्या बघा एकटाच आहे. मस्त पैकी कोंबडा, रगील झार कोंबडा आहे. त्याचं मटण आला बघा आता मटण कसं आहे. आपण कालवण बनवलं एक नंबर. कसा कड येतोय, कसं उकळतंय बघा. मस्त आहे की देशी कोंबडा आहे. मस्त पैकी बघा पाहिजे असं बारीक उकाळते. आपण लावलाय बारीक जाळ. बघा जा कसं आहे वास बघा, खमंग येते. थोडं हलवलंच पाहिजे. कोण दुसरं कोण नाही. कसा शिजतंय बघा कोंबडा, मस्त आहे की. पाणी ठेवलंय तापायला. देशी कोंबडा आहे, रगेल झार कोंबडा होता. घातले आता शिजत, डायरेक्टच टाकले फोडणी. आबा गेलं ते पाणी आलं ना, मला म्हणतो ते शिजवतोवर मी पाणी घेऊन येतो. हे मंदिर आहे आमचं बघा महालक्ष्मीचं. आज मंगळवार आहे, ते कोंबडा कापलाय असं मस्त आहे की रानात आहे बघा. इकडं वावर आहे, इकडं वावर आहे, हे डोंगर मस्त बाकी बघा. तिकडं वर घर आहे ते मस्त आहे की. आमच्या देवीची मूर्ती बघायची. हे आमचं महालक्ष्मीचं मंदिर आहे. क्लिअर काय मूर्ती दिसत नाही, लांबून काढलाय. मस्त आहे की मंदिर आहे इथं. दिवाळीत यात्रा असते आमच्या या देवीची. इकडं मस्त आहे चिच खाली शिजवतोय कोंबडा एकटाच. ठेवलंय सामान एवढं आणून. परत बायका येणार आहेत ते जेवायला. ते बघा आम चावलंय बघा मस्त आहे की चिचच्या चिचाला चिचा बी लई लागल्या. तर बघा व्हिडिओ आपला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.